शेतमालाला योग्य हमीभाव न मिळाल्यामुळे राज्यातील शेतकरी मोठ्या आर्थिक संकटात सापडलाय. यामुळे वेगवेगळ्या पद्धतीनं आंदोलनं करून शेतकरी आक्रमक होताना दिसत आहेत. यातच akola जिल्ह्यातील पिंपळखुटा येथील एका शेतकऱ्यानं संतप्त होत हातात कोयता आणि पिस्तूल घेत खामगाव कृषी उत्पन्न बाजार समितीसमोर निदर्शनं केली. 25 ते 30 एकर शेती ठेक्यानं करून त्यामध्ये उत्पादित सोयाबीनला भाव मिळत नाही. यामुळे निराश झालेल्या akola जिल्ह्यातील पिंपळखुटा येथील शेतकऱ्यानं खामगाव कृषी उत्पन्न बाजार समितीच्या प्रवेशद्वारासमोर सोयाबीनचं पोतं फोडून ते उलटवलं. यावेळी प्रतिकात्मकपणे कृती करत हातात कोयता आणि कमरेला एअरगन लटकवून आता हाती शस्त्र घ्यावे लागणार अशा घोषणा दिल्या. यावेळी खामगाव शहर पोलिसांनी हस्तक्षेप करत त्याच्यावर प्रतिबंधात्मक कारवाई केली. akola जिल्ह्याच्या पातूर तालुक्यातील पिंपळखुटा येथील शेतकरी रवी महानकर यांनी स्वतःच्या शेतीसोबत जवळपास 30 एकर शेती ठेक्यानं घेतली. यामध्ये उत्पादन झालेलं सोयाबीन त्यांनी विकण्यासाठी आणलं. सोयाबीनला भाव मिळत नव्हता. सध्या बाजार समितीमध्ये प्रति क्विंटल जवळपास 4700 रुपयांपर्यंत भाव आहे. किमान 6000 रुपये प्रति क्विंटल भाव मिळाला तरच खर्च निघेल असं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. यामुळे संतप्त शेतकऱ्यांना कोयता आणि एअरगन घेऊन घोषणाबाजी केली.
राहिली. कोणाला 50 किलो होते, कोणाला 30 किलो होते, तर कोणाला 10 किलो होत नाही.
आपण कुठले आहे प्रॉपर?
पिंपळखुटा.
नाव काय आपलं?
रवी महानकर.
आता हे
राहणार पिंपळखुटा, तालुका जिल्हा akola.
आता इथं आपण सोयाबीन आणलेलं आहे
हा हो, सोयाबीन आणलेली आहे.
किती?
100 क्विंटल सोयाबीन विकली सर मी 30 एकरामधली. एका एकरात 3 क्विंटल सोयाबीन झाली. कशी बराबरी होणार? आता हत्यार राहिलं, दुसरं काहीच नाही.
पाटील, तुमची मागणी काय आहे? भाव मिळाला पाहिजे.
भाव जास्त अपेक्षा नाही आहे. 6000 जास्त आहे का? बोला ना.
नाही, बरोबर आहे, जास्त नाही भाव.
या घटनेनंतर शेतकरी नेते रविकांत तुपकर यांनी यावर आपली प्रतिक्रिया दिली.
रवी महानकर नावाच्या akola जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांनी खामगाव बाजार समितीमध्ये 100 क्विंटल सोयाबीन आज विकलं. सोयाबीनला प्रचंड दर कमी मिळाला. उत्पादन खर्च त्या शेतकऱ्याचा भरून निघाला नाही, म्हणून शेतकऱ्याचा संयम तुटला आणि त्यांनी संतप्त भावना आपल्या सरकारच्या विरोधातल्या त्या ठिकाणी व्यक्त केल्या. हातात कोयता त्या शेतकऱ्याचा होता, हातात कोयता होता, काहीतरी हत्यार होतं, म्हणून पोलिसांनी त्या शेतकऱ्याला अटक केली आणि शेतकऱ्याचा आवाज दाबण्याचा प्रयत्न केला. पण हे विचारायची वेळ किंवा भावना व्यक्त करायची वेळ शेतकऱ्यावर का आली? सरकारनं सोयाबीन कापूस उत्पादकांना वाऱ्यावर सोडलेला आहे. उत्पादन खर्च भरून निघणार नाही अशा अशा पद्धतीचा भाव आज मार्केटमध्ये मिळतोय. अरे आम्ही जगायचं कसं? शेतकऱ्यांच्या पोरांचा आता संयम तुटत चाललेला आहे आणि हे त्याचंच हे उदाहरण आहे, लक्षात ठेवा. गावखेड्यातली शेतकऱ्यांची पोरं आता आत्महत्या करणार नाही. ज्या राज्यकर्त्यांनी आमच्यावर ही वेळ आणली त्या सत्ताधाऱ्यांच्या गाड्या आता भर चौकात आमची पोरं अडवतील आणि यांना जा विचारतील. maharashtraत या सत्ताधाऱ्यांना फिरणं सुद्धा मुश्किल करू अशा पद्धतीचं वातावरण सध्या maharashtraमध्ये आहे. सरकारनं तातडीनं त्या शेतकऱ्याला सोडवावं, त्या शेतकऱ्याची मुक्तता करावी, अन्यथा या सरकारला याचे परिणाम भोगावे लागतील.